हा सह्याद्रीच्या एकदम टॉपवरून नजारा आहे. आणि ते बघा तिथं ते पाणी भरतात, पाण्याचा टाका आहे.
झाडांचा आपल्याला दोर काढायला लागतो असा, त्यानंतर त्याला काहीतरी असं वस्त्र किंवा कापड वगैरे बांध बांधलं तरच पा त्याच्यामध्ये हे ब बकेट बुडते. अशीच जर टाकली तर बकेट बुडत नाही.
उरते का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की मी आता आहे माझ्या कोकणातील गावामध्ये आणि आमचा दरवर्षीप्रमाणे आमच्या इकडचा जो सह्याद्री डोंगर आहे त्यावरती रानात जाऊन आम्ही सगळेजण पार्टी करतो, दरवर्षी असतो असं. तर ह्यावेळी आमचा खरं तर प्लॅनिंग थर्टी फर्स्टला होता, पण थर्टी फर्स्टला काही कारणास्तव कॅन्सल झाला. तर आता आहे आज तारीख आहे बारा बारा तेरा चौदाला आमचं प्लॅनिंग चाललं आहे. तर आम्ही सगळे जे चाकरमानी आहेत, म्हणजे मुंबईला राहतात, जे पुण्यात राहतात, ते सर्व आम्ही आज आलो आणि गावातले लोकं, तर सगळे मिळून आम्ही वरती आमच्याकडे जो सह्याद्री आहे तिकडे आम्ही जाणार आहोत. आता वाजलेत दहा, दहा वाजता निघालो आहे आणि वरती टॉपला पोचायला एक अडीच ते तीन तास लागेल. तर वरती जाऊन आम्ही दोन दोन दिवस राहणार आहोत, आजची रात्र, उद्याची रात्र आणि रविवारी आम्ही सकाळी खाली येणार आहोत. तर खूप मजा तर येणारच आहे. तर वरती तुम्हाला दाखवीनच वरती जाऊन काय काय आम्ही जी मजा वगैरे करतो, काय जे काय आम्ही करतो ते तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असलं चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाकीचे सगळे वरती गेले, म्हणजे पुढे आहेत, ते बघा पुढे जातात. हे आहे आमच्याकडची धनगरवाडी, ते बघा तुम्हाला घरं दिसतील इकडे. ही आहे धनगरवाडी, आता लागेल. तर बाकीचे लोक पुढे गेले, ते बघा पुढे जात आहेत. काय काय लोक मागून येणार आहेत, काय काय लोक उद्या पण येणार आहेत. तर प्रत्येकाकडे जे वरती दोन दिवसासाठी लागणार आहे तेवढं सगळं सामान आहे, म्हणजे जे जे काय आवश्यक आहे, म्हणजे खायला वगैरे, जेवण वगैरे करण्यासाठी भांडी वगैरे. वरती राहायला थंडी आहे, आता सध्या तरी कोकणामध्ये थंडी आहे. तर अंथरुणे वगैरे आहेत, माझ्याकडे पण आहेत. तर प्रत्येकजण असं काय ना काहीतरी घेऊन चाललेत पुढे. ते बघा, ही आहे आमच्याकडची धनगरवाडी आणि बाकीचे सगळे सगळे म्हणजे ते बघा पुढे अर्धे आहेत, अर्धे मागून येत आहेत. तर बघा हे जे टोक दिसतंय ह्या टोकाच्या टोकाच्या थोडं खालती आहे. तर बघूया दोन दिवस काय काय वगैरे होते, काय म मजा तर खूप येणार आहे. हां हां अजून कुठले गावकर राहिले?
गावकर थोरला गावकर माझा आहे.
पुढे कोण कोण गेलं आहे? हे मग हे विकासदाने कुठे गेले आणायला वगैरे? पाठीमागे आहेत का? तो साहिल म्हणजे वीस बावीस जण आहोत आपण. मित्रांनो बघा, माझ्याकडून सग प्रत्येकाकडं सामान आहे काय नाही काहीतरी. माझ्याकडे बघा, कांदे आहेत, बटाटे आहेत त्याच्यात, आणि जे आणि काय सामान लागेल ते ह्याच्यामध्ये. असं प्रत्येकाने काय ना काहीतरी घेतलं आहे. भांडी घेतली, टोप घेतलेत. आता जवळपास एक तास तरी आम्ही चाललो आहे. खूप दम लागला. आता वाजलेत साडे अकरा. ऊन पण आहे खूप, त्यामुळे इतकं दम लागतोय ना. आणि संपूर्ण वाट आहे ते पायवाट आहे, त्यामुळे आणि एकदम असं चढायचं च चढणीचं आहे, चढणीची वाट आहे, त्यामुळे खूप दम लागतोय. बाकीचे जे पुढे गेलेत ते बघा, आणि काय काय मागून येत आहेत. संपूर्ण जंगल आहे बघा. अजून आपल्याला दोन ते अडीच तास लागतील, कारण प इथपर्यंत अर्ध्यापर्यंत वाट चांगली आहे थोडी, आणि वरती जाऊन गवत वगैरे, कारण भले खूप गवत वाटेवरती आलं आहे. मी तर फर्स्ट टाईम चाललो आहे, ह्याच्या अगोदर कधी गेलो नाही इकडे. बघूया काय कसं काय आहे ते तुम्हाला व्हिडिओतून दाखवेनच.
हां, अंकुश अंकुशने घेतला माझा ना. बसा.
थोडं थोडं घ्या, दहा दहा मिनिटं जर घेतलं ना प्रत्येकान.
होय होय.
आता काय
आता फक्त चढ, बाकी काय नाही.
लय दमलं.
ज्या ज्या आलेत ना त्यांना त्यांना दोन शब्द सांग,
नऊ वाजता घोडपड बाहेर आली, नऊ वाजता.
हां,
दोनदा आलेली बाहेर झोप परत गेली आतमध्ये.
काय सांगू काय.
ह्या नऊ घोडपड बारा तेरा किलो.
चांगलं बोल काय, दोन शब्द सांग जरा.
चला आता बघा, आमच्या पिकनिकला सुरुवात झालेली आहे. मोठा काड्या म्हणजे बरंचसं मकान पार करून आम्ही अर्ध्या रस्त्यात विश्रांतीसाठी बसलेला आहे. हीच एक मजा असते गावाला येऊन. मुंबईकरच आकारमानी लोक पुण्यावरून मुंबईवरून येऊन असं सहल एक प्रकारची साजरी करतात.
गावाकडे सध्या कोणाचं यायचं असं मत नसतं, पण ह्या निमित्तानं तर सगळे एकत्र येतात आणि उत्साह साजरा करतात.
आपण आपलीच दरवर्षी असते, दरवर्षी
होय होय, दरवर्षी आम्ही येतोच ह्या वेळेस इकडे. आणि जे न येतात ना त्यांना पण आम्ही उत्साहात आणण्याचा प्रयत्न करतो, बाबा तुम्ही तरी चला कोकणातली मजा घ्यायला आणि चला गावाकडे जाऊ बाई गावाकडे.
गावाकडे येऊन लोक आहेत.
तर <laughs> हे गावची मजा आम्ही घेतोय. हे सगळे आमचे सवंगडी. हे हाय करा रे.
हाय हाय.
हा, हे आमचे सगळे सवंगडी. अजून अर्धे हे म्हणजे दहा पर्सेंटच झालेत, बाकीचे अजून सगळे येत आहेत, दमलेत बिचारे आमच्यासारखेच. म्हणजे ते कुठे मध्ये थांबले असतील, आम्ही जरा पुढे आलोय. आणि हे आमचे जे यूट्यूबचे काय मालक मालक बघा, चटणी बरोबर चटणी भाकर, असं ही जी मजा आहे गावाला, हीच खरी मजा आहे.
चालत मला एक मजा असताना खावा.
जे फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा जी गावाला मजा आहे ना, ती हीच मजा. आणि कोंबडी आहे, कोंबडी बघा, ही बघा कोंबडी, हे बघा ही कोंबडी आहेत आमची, जी वरती नेऊन यांची चटणी बनवायची आहे.
ड्रम बिम दाखवा.
सांबार सांबार तांबडा रसा पांढरा रसा असं करायचं आहे. काय काय सवंगडी आमचे येताना दिसत आहेत. हे आमचे करते विजय भाऊ, विजय भाईला त्याच्याकडे सामान आहे.
सामान आहे
<clears throat> मग जाऊ दे, तो विषय संपला तिथे.
तिथे पाचशे हो, पाचशे
पाठचं आमचे भाचे भाचं पण येत आहेत.
ते होते पाचशे तिकडे. उलटा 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 दाखवा असा, असं उलटा दाखवा. हां,
असं हळूहळू हळूहळू हळूहळू. हा, हे आमचे अध्यक्ष अध्यक्ष येत आहेत. तर असा सगळ्यांचा उत्साह जोमात चालू आहे. आणि पुढील प्रकार आम्ही दाखवूच तुम्हाला.
दोन दिवस राहणार होतो,
दोन दिवस आम्ही विश्रांतीसाठी तिकडे आलो आहे, जरा एकांत काम कामधंद्यातून आराम करायला. वरती जाऊन अजून आम्हाला आमची झोपडी बांधायची आहे, टेंट बांधायचे आहेत. तुमच्या भाषे मुंबई भाषेत या शहरी भाषेत टेंट बांधायचे आहेत आम्हाला.
दोन दिवस दाखवतो आम्ही.
होय, आणि दोन दिवसानंतर आम्ही अपडेट मधून मधून तुम्हाला देतच राहू. तोपर्यंत
व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ संपूर्ण.
व्हिडिओ व्हिडिओ हा बाबा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सबस्क्राईब करा अगर नसाल केला तर.
आणि जर तुम्ही पण जात, तुम्ही पण अशी कराल तर कमेंट करा.
हां, आणि तुम्ही पण अशी कुठली पिकनिक केली तर कमेंट करा, किंवा आमच्याकडे येणार असाल तर आम्हाला क बॉक्स कमेंट्स करून सांगा.
तुम्हाला जर यायचं असेल नेक्स्ट टाइमला तर कमेंट करा, नक्कीच नेऊ आम्ही.
नक्कीच नक्कीच आपण पुढच्या टायमाला ह्याच्यापेक्षा मोठी पिकनिक काढू.
ते कट करणार नाही रे.
हो, अजून किती आहे वरती?
दगड दिसतोय का तो?
हो. तर आपण आता फायनली आपल्या जिथे राहायचं तिथे येऊन पोचलो आहे. तेव्हा बाकीच्या मंडळी पुढे आली होते, साफसफाई सुरू झाली. हा एवढा एरिया साफ करायचा, इथे राहायचं आहे आम्हाला. हो का. तर मित्रांनो, आपल्याला इथं राहायचं आहे, ही जागा साफ करून. आणि हा आजूबाजूचा परिसर, ह्या साईडला आहे तळसर मुंडे. सगळे साफसफाई करायला लागलेत.
मग गावाला राहणारेच कामं करतायत, म्हणजे ते ते दमळे नाही, त्यांचे रोजचे खेळ आहे.
आपण दमळे आणि ते पहिले आले खेळ. हा.
तर मित्रांनो, ह्या जागेवरती आपल्याला राहायचं आहे. बहुत गवत वगैरे आले, त्यामुळे गवत साफ करून साफसफाई क-, चालू आहे. साफसफाई केल्यानंतर इथे, अं, असं राहण्यासाठी झोपडी बांधायची आहे. त्यानंतर मग दोन दिवस आम्हाला तिथे राहायचं. मग जेवण करण्यासाठी सकाळचं धुकं वगैरे पडतं, त्यामुळे झोपडी बांधायची आहे. आणि इथे सावलीसाठी दुसरं काय आहे नाही जा.
कुठून गेले रे?
तिथून.
तर मित्रांनो, इथं आमची साफसफाई करून झाली, म्हणजे अर्धी लोकं करतात तिथं साफसफाई, जागा वगैरे गवत वगैरे होतं तर जाळून वगैरे साफ केलेलं आहे. पण आम्ही चाललो आहे आता, म्हणजे आम्हाला दोन दिवस राहायचं आहे, झोपडी करायची, त्यासाठी लाग जे काट्या वगैरे घेऊन यायचे आहेत, जे सामान लागेल तर थोडंफार इथं जंगलातून. तर आम्ही सगळे चाललो आहे. माझ्यावर बाबू आहे, साहिल आहे, बाकीचे पुढे आहेत तिकडे तोडतायत. तर झोपडी मस्तपैकी मोठी झोपडी बनवायची आहे, सगळ्यांना राहता येईल असं. तर बघूया काय काय सा- बाकीचे कुठे गेले?
नको नको नको, लागल लागल लागल.
लागले नका. इकडे विजय गोसावी सामान तोडतायत. हे बेचकी पण आणला नाही आपल्या, बेचकी काय?
हो हो बेस्ट भाऊ.
तुझं आलं की मला कशा लावू
कोण कोण सामान तोडताय
ते बघू पाणी.
बघून ते.
ए तोडून ठेवा सापड्या, चार चार घेऊन जातो आम्ही चौसष्ट पाच.
हा एका एका जागेवर रचून ठेवा.
ए तोडून ठेवा, ए
एक हे दे काढून, ओय निंबोडा काढून दे बारकासा.
ए तोडून ठेवा, आम्ही तुम्हाला पाणी बघून येतो. तर मित्रांनो, आपल्याला लागणारे पाणी आपण तिकडे पुढे पाण्याची सोय काय नदी आहे की काय आहे पर्याय
पाण्याची सोय करत आलो म्हणा. सचिन दादा एक निंबोडा दे बारकूसा.
हे बघा, आपल्या झोपडी बनवायची ती काट्या तोडतायत. इथे काय मुकेश दा, इकडे सचिन दा आहे.
हा
मित्रांनो, आपल्याला जे पाणी पाण्याची सोय करायची आहे, इथले बाकीचे लोक आहेत ते साफसफाई करतात तिकडे गावातली लोकं. का बाकीचे आहेत तिकडे झोपडीसाठी आपल्याला जे सामान लागणार आहे, जे काट्या वगैरे ते तोडतायत तिथे. आणि आम्ही चाललो आहे, बाबू आहे, पंपमदा आहे, तिकडे मुखियादा आहे, साहिल आहे. इथे पुढे जाऊन पाणी आहे, झरा आहे पाण्याचा. तर पाण्याचा झरा थोडा खतायला लागतो, त्यानंतर थोडं पाणी मिळतं आपल्याला. तर आम्ही तिथे बघायला चाललो आहे की काय कंडिशन आहे, म्हणजे पाणी आहे की नाही ते. तोपर्यंत हे सामान तोडणार आहेत. चला बघूया पाणी काय. पिऊन गेला पाणी, पिऊन गेला हो, खालून गेला. किती वाजले पुढे? गावंडात बसला असेल काय?
आपला आवाज आवाजाने गेला असेल. हा
गावंडात बसला असेल.
होऊ शकतं, असं पण होऊ शकतं.
त्याला कचरा काढा. येणार हो रात्री पुन्हा. हा
काय हम रात्री नाही, संध्याकाळी आहे, संध्याकाळी.
हा
तिथं आपण जास्त किचक नाही करायला पाहिजे.
तर मित्रांनो, खालती आम्ही जिथे राहिलो आहे तिथे पाणी शोधलेलं, पाणी थोडं उकरलेलं वगैरे, पण पाणी काय मिळालं नाही. म्हणजे ते पाणी खूप स्लो आहे तिथं जरा. मग त्यामुळे आता जिथून वरती थोडं आहे, वरती थोडं असे आपल्याला थोडं एक पंधरा वीस मिनटं वरती स्ट्रेट चढायचं आपल्याला तिथे वरती टॉपला. तिथे एक तर वरती गेल्यानंतर एक असं नवीन काहीतरी आहे, तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवेनच की तिथे पाण्याचं टाक आहे आणि ते पण पांडवकालीन पाण्याचं टाक आहे, ते तुम्हाला दाखवेन. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर प्रत्येकजण ड्रम वगैरे घेऊन चाललेत. इकडे बाबांनी बाटली घेतला नाही, माझ्याकडे बघ बादली आहे. पाच सहा जण चाललोय. हे गहू गहू काय
मग ती बैठक बाय मळली ती केवढी मळली.
गवत असेल, गोल गोल फिरते तरी इथे.
सांबर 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 बारके बाहेर ना सांबर आहे तुला.
सांबार की गहू? साहिल वरती काय ते जरा सांग जरा, तुला माहिती आहे म्हणून.
वरती आता गेल्यावर आपण नजर दाखवूया.
तरी पण म्हणजे ते तरी पण काय ते असं थोडक्यात सांग रे, म्हणजे तिथे जाऊन आपल्याला दाखवता येईल.
वरती पाच पांडवांनी बांधलेलं आहे, सारखं आहे, पाच पांडवांनी बांधलेलं.
बरोबर. हां का, अच्छा, पाच पांडवांनी म्हणजे पांडवकालीन वीर आहे एवढ्या टॉपवरती.
हा, देवीचं मंदिर आहे बारसं.
देवीचं मंदिर, अच्छा छोटं देवीचं मंदिर पण आहे.
हा, आणि ते कसं दोन्ही दऱ्या, दऱ्याच्या मध्ये पाणी आहे आणि ते पाणी कधीच आटत नाही.
अच्छा, म्हणजे पांडवकालीन तिथे छोटा टाका आहे ना पाण्याचा, विहीर आहे आणि देव देवाचं मंदिर आहे छोटंसं.
हा, विहीर. ते पाणी कधीच आटत नाही, कायम पाणी नसतं.
अच्छा, तिथलं पाणी कधी आटत नाही. अच्छा
आता हा आपल्याला कडा चढायचा आहे, थोडा रिक्स आहे.
अच्छा, ते सावकाश आहे रे. हो मित्रांनो, आपल्याला इथून वरती जायचं एकदम थोडं रिस्की आहे, पाय वगैरे घसरत आहेत.
ठीक आहे, पकड मोबाईल. काय करू, पकड आता.
बघा
आता आता आपल्याला वर चढायचं आहे आता.
आम्ही पाच सात जण आहोत आणि आपल्याला हे चढायचं आहे, थोडं रिस्की आहे.
चढशील वरती, चढशील वरती.
हे सांभाळून चढा रे,
ए सिंगल सिंगल आहे, सिंगल सिंगल आहे.
सावकाश आहे रे. मित्रांनो एकदम रिस्की आहे, एकदम घसरट झाले सर्व. वरून दाखवतो मला, पाय सरला तर खाली. हे बघा किती रिस्की आहे बघा. ए सावकाश पाय टाका.
चौकाच्या
नाही ना इथे. अरे या
दोन वर्ष कोण इकडे आलेलं नाही.
दोन वर्ष ना. तर मित्रांनो कोणीकडे जास्त आता काही येत नाही. अरे
चौकात
हो सावकाश आहे रे पोरांनो, पाहण्यासाठी किती कष्ट.
आम्ही टॉपर दे आता.
चल अरे गवत एवढं वाढलंय ना, आपल्याला वाट करून जायचं आहे, कारण इकडे एक दोन वर्ष तरी कोण आलेलं दिसत नाहीये. त्यामुळे खालती जर आम्हाला पाणी मिळालं असतं तर इकडे यायची काही गरज नव्हती, पण खाली पाणी नाही आहे, त्यामुळे आपल्याला एवढे कष्ट करून वरती पाणी आणायला चाललोय आम्ही. आणि थोडे इंटरेस्टिंग गोष्ट बघण्यासारखी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ओहो हो हो ये ये हीच वाट आहे. साहिल आपला माहिती आहे ना, गाय गाईड आहे ना.
अरे ते दोन वर्ष कोण आले नाही इकडे, त्यामुळे वाटी करून अवस्था बिकट झाली.
अरे अरे अटकली आहे तुम्ही. तर मित्रांनो, आमच्याकडे जो सह्याद्री आहे त्याचे टोका एकदम टॉपला आम्ही पोचलेलो आहोत आता. हे बघा, पाहू पाहू शकता आजूबाजूला डोंगर आणि संपूर्ण व्ह्यू बघा, संपूर्ण सह्याद्री डोंगर आमच्याकडचा.
हे बघ आंबटचं धरण.
हम्म पुरा सह्याद्री डोंगर आणि टॉपला हे पाणी. आणि एवढ्या वरती जे आपल्याला, आम्ही आता खालती आहोत, खालतीच आत्तापासूनच पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे आणि इकडे एवढ्या सह्याद्रीच्या एवढ्या टॉपला अजून पाणी आहे तिथे आपण चाललोय तिथे, आणि ते पाणी आहे ते कधी ना कधी आटत नाही. म्हणजे एक विशिष्ट आहे, एक चमत्कारच आहे. काय बोलतो साहिल?
हो, पाणीचं वैशिष्ट्य म्हणजे पाणी रात्री दोर जो असतो, आपण जे दोर काढतो ना,
एक वैशिष्ट्य आहे एक. हा हा नाही ते दाखवू तिथे. आणि मित्रांनो, आपण जिथे पाणी आणायला चाललोय तिथे अजून एक महत्वाचं एक हे आहे, काय बोलतो सारे साहिल, एक वैशिष्ट्य आहे की ते तुम्हाला तिथे गेल्यानंतरच सांगतो की काय वैशिष्ट्य आहे हे. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलोय आपल्या जिथे पाणी जिथे पाणी आपल्याला भरायचं तिथे.
तिकडून नाही रे, ते देवीचं मंदिर आहे.
चपला काढा रे. इथे आमची पोरं.